धनाने दगड फोडावा तसं देवाचं वचन आहे आणि देवाचं वचन आपलं कठीण हृदय फोडणार आहे, कठीणपणा काढून टाकणार आहे. बघा, ज्यावेळेस वाईट सवयी आपल्यामध्ये येतात, दुर्गुण आपल्यामध्ये येतात, हे काय करणार माहितीये का? आळस काय करणार माहितीये का? निंदा काय करणार माहितीये का? या लोभ काय करणार? वासना काय करणार? किंवा तो राग काय करणार? कपट काय करणार? आपलं अंतकरण कठीण करणार, अंतकरण कठीण करणार. अंतकरणात आपल्या देवाची भीती राहणार नाही, देवाचं वचनाची तो सन्मान राहणार नाही, देवाच्या वचनाप्रमाणे वागण्याचा किंवा तो निर्धार राहणार नाही. ज्यावेळेस कठीणपणा येतो, माणूस हा ऑलरेडी नाशाकडे किंवा नरकाकडे चाललेला असतो. बायबल सांगतं, इस्रायल लोक का मेले? त्यांच्या हृदयाच्या कठीणपणामुळे मेले. म्हणजे काय? त्यांच्या मनात एक शहाणपणा होता की देव काय करत नाही, देव कुठं बघत नाही, आम्ही कसंही जीवन जगू, आम्ही कसंही राहू आणि कसंही आम्ही वागू शकतो. पण बायबल सांगतं, त्यांच्या या कठीणपणामुळं किंवा देवाचं भय न धरल्यामुळं, देवाच्या विरुद्ध वागल्यामुळं त्यांचा रानात नाश झाला. पण जे लोक नम्र राहिले, ज्यांनी देवावर प्रेम केलं, देवाने त्यांना दूध आणि मधाच्या देशात आणलं.